राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनैश्चर जयंतीला केला जाणारा महत्त्वाचा छायादान विधी कसा करावा ते पाहणार आहोत. तर हा महत्त्वाचा उपाय केल्यास आपल्याला शनीची साडेसाती, शीघ्र अरिष्ट निरसन, पीडा परिहार, कष्ट आणि त्रास दूर होऊन शीघ्र फलप्राप्ती होते. असा महत्त्वाचा छायादान विधी कसा करावा ते पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. आता हे छायादान काय आहे, कसं करावं हे मी आपल्याला सांगणार आहे. तर शनीची आई संध्या छाया आहे, त्यामुळे ह्या दिवशी लोखंडी पसरट भांड्यात किंवा कटोऱ्यात सरसोचं तेल घेऊन आपल्या दोन्ही हाताच्या ओंजळीत तेलाने भरलेला कटोरा किंवा लोखंडी पात्र हातात घेऊन तेल स्थिर करावे, म्हणजे हलू देऊ नये. त्यानंतर त्या तेलामध्ये आपला स्वतःचा चेहरा खाली वाकून त्या तेलामध्ये आपला चेहरा पाहावा, म्हणजे चेहऱ्याचे प्रतिबिंब पाहावे, म्हणजेच छाया पाहावी व ते तेल शनी महाराजांना चांगली भरपूर दक्षिणा देऊन अर्पण करावे. म्हणजे वरील सर्व कृतीला छायादान करणे असे म्हणतात. छाया ही शनीची आई असल्यामुळे असे केल्यास शीघ्र अरिष्ट निरसन, पीडा परिहार, कष्ट आणि त्रास दूर होऊन शीघ्र फलप्राप्ती होते. छायादान करताना म्हणजेच तेलामध्ये आपला चेहरा पाहत असताना शनिमंत्र म्हणावा, तो अशा प्रकारे आहे.
नीलांजनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
तर तुम्ही अशा प्रकारे छायादान नक्की करा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त गरजू व्यक्तींपर्यंत शेअर करा आणि खारीचा वाटा उचला. याआधी पण मी एक व्हिडिओ शनी जयंतीवर अपलोड केलेला आहे, त्यामध्ये काय करावे शनी जयंतीला आणि काय नाही त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.